नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे होंडा कंपनीची ब्रिओ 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 एम एच बारा बारा पुणे पासिंगमध्ये गाडी. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. अत्यंत कडक कंडिशनमध्ये गाडी आहे, खूप मस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण होऊन जाईल. मित्रांनो, ही गाडी तुम्हाला रोख रोख उतर उचलावं लागेल. लोन बिन होण्याची शक्यता कमी, पण झालं बी तर एखादा लाख रुपयेपर्यंत लोन होईल. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडी जसं तुम्ही बघ बघू शकता रेड कलरमध्ये, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे लफडे नाही, सिबिल चांगलं लागेल. टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन झालं दोन हजार रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट देईल. टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा, ॲट the rate Rajkar Nevasa असं सर्च करा आणि ग्रुपमध्ये ॲड व्हा. तर मित्रांनो, गाडीची जी ऑफर आहे दोन लाख पंधरा हजार रुपये ऑफर आहे. फायनल ही गाडी तुम्हाला दोन लाख अकरा हजार रुपयाला मिळून जाईल. जसं तुम्ही बघू शकता स्क्रीन वगैरे आहे आणि सगळ्या सुविधा आहे गाडीमध्ये, पॉवर स्टेअरिंग वगैरे या सगळ्या गोष्टी. चालवण्यामध्ये एकदम उत्तम गाडी आहे, जास्त वेळ लागणार नाही, जास्त वेळ थांबणार नाही गाडी. इंटेरियर एकदम स्मूथ, स्वच्छ, क्लीन आणि मस्त गाडी. थोडाफार व्यवहारात आपण बसल्यावर अजून कमी जास्त करू आणि दोन शब्दात विषय आपला फायनल करू. तर या लवकरात लवकर आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद मित्रांनो.